नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गोड गोंडस मुलींसाठी अतिशय नवीन आणि कधीही न ऐकलेली नावे पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका. यासोबतच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. Thank you. या व्हिडिओमधील नावे आपल्याला नक्की आवडले असतील अशी आशा आहे. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की बाळाची हिवाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांना बालगुटी देताना काय काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर सारे खेळ, लहान मुलांना देण्यासाठी पौष्टिक अशा पाककृती.
तसेच लहान मुलाच्या विकासातील भरपूर साऱ्या उपयुक्त गोष्टी आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायलाही विसरू नका. यासोबतच आपण आमच्या हस्तकौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हा चॅनल जर आपल्याला आवडला तर त्या चॅनललाही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.